हरनाळी ममदापूर गड ग्रामपंचायत येथे दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी भर पावसात आमरण उपोषण. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्याची पहाट उजळून 75 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी दलित समाजाला तीव्र संघर्ष करावा लागत आहे. बिलोली तालुक्यातील हरनाळी येथील दलित वस्तीची लोकसंख्या 200 ते 250 असून 25 घराची वस्ती आहे. दलित वस्तीमध्ये जाणीवपूर्वक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करीत नाहीत. पिण्याच्या पाण्यासाठी दलित समाजाने अनेकदा निवेदन देऊन सुद्धा आजपर्यंत पिण्याच्या पाण्याची कोणतीच व्यवस्था करण्यात आली नाही. दलित वस्तीत नेहमी पाण्याची तीव्र टंचाई भासत असून मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गेल्या 7 महिन्यांपूर्वी पत्र देऊन सुद्धा आजपर्यंत कोणत्याच प्रकारची सुविधा उपलब्ध झाली नाही. वारंवार गट विकास अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्याशी चर्चा करून आजपर्यंत पाण्याची सुविधा करून देण्यास प्रशासनाने टाळाटाळ केली आहे. ग्रामपंचायत स्तरावरील काम न केल्यामुळे सरपंच, ग्रामसेवक यांना जबाबदार चौकशी करावी आणि दलित वस्तीमध्ये पाण्याची सुविधा निर्माण करून द्यावी, अन्यथा हरनाळी ममदापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 25/2025 रोजीपासून आमरण उपोषण करण्यात येईल, असे निवेदन हनुमंत देवराव शिंदे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना दिले आहे.
हनुमंत देवराव शिंदे, राहणार हरनाळी, तालुका बिलोली इथला रहिवासी असून माझ्या दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई असल्यामुळे मी 7 महिन्यापूर्वी अर्ज देऊनही कुठलीच माझी शहानिशा झाली नाही. त्यामुळे मी आज 25 तारखेपासून उपोषणाला भर पावसात बसलेला आहे. तरी आज प्रशासन माझ्या समाजावर खूप मोठा अन्याय करत आहे.